नमस्कार मंडळी, आज आपण एक पावसाळी रानभाजी बघणार आहोत. कदाचित ती कुणालाही माहीत नसेल आणि ती भाजी कोणी बनवली नसेल आणि कधी खाल्लीही नसेल. अशी एक पावसाळी रानभाजी आहे जी मला हल्लीच माहीत पडलेली आहे की ही भाजी बनवतात आणि खातात. तर जंगलामध्ये आलेलो असताना ही कोवळी कोवळी मस्त भाजी आम्हाला दिसलेली आहे. बाजूलाच झाडाच्या बाजूला बोरीचं झाड आहे, तर त्याच्यावरती फांग भाजी म्हणजेच फांजीची भाजीसुद्धा आहे. तर ती फांजीची भाजी घ्यायला आम्ही आलेलो असताना ही भाजीसुद्धा आम्हाला दिसलेली आहे. मस्त कोवळी आहे, मस्त कळ्या आणि फुलं आलेली आहेत. तर म्हटलं ही भाजीसुद्धा घेऊ आणि याची रेसिपी आपल्यासमोर घेऊन येऊ. तर फांजीची भाजी घेणार आहोत आणि सीताफळाच्या कोवळ्या पानाची, फुलाची आणि कळ्यांचीही भाजी घेणार आहोत. जगामध्ये कितीतरी भाज्या आहेत ज्यांची माहिती आपल्याला नाही. तर आपण जर कधी बघितले तर आपण म्हणाल हे काय खातात लोकं, काहीतरी खातात. परंतु वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात, खाल्ल्या जातात. विशेष म्हणजे रानटी पावसाळ्यात येणाऱ्या बऱ्याच फळभाज्या आहेत ज्यांच्या पानाची भाजी बनवली जाते आणि ती पानं बाजारामध्ये बऱ्याच ठिकाणी विकायलासुद्धा असतात. कदाचित हे आपल्याला माहीत नसेल, परंतु ह्या भाज्या कल्याणलासुद्धा विकायला असतात. तर बघा, अशा प्रकारची भाजी मस्त कोवळी कोवळी पानं, कळ्या आणि फुलं तोडून आणलेली आहे. भाजी मस्त कोवळी आहे आणि ताजी आहे. सर्वप्रथम भाजी व्यवस्थित बघून घ्या, प्रत्येक पान मागून पुढून बघून घ्या, कळ्या बघून घ्या, फुलं बघून घ्या, याच्यामध्ये अळ्या वगैरे असू शकतात. त्यानंतर भरपूर पाण्याने ही भाजी धुवून काढा. तर जास्त मोठे पानं आपल्याला घ्यायची नाही, फक्त कोवळे कोवळे पानं आपल्याला घ्यायची आहेत, जेणेकरून ते लवकर शिजतील. तर आता भाजी मस्त स्वच्छ धुवून काढणार आहे आणि थोडा वेळ निथळायला ठेवणार आहे. भाजी चवीला कशी लागते तर कोरल्याची पानं असतात त्याची भाजी बनवतात तशीच ही भाजी चवीला लागते. भाजीसाठी आपण घेणार आहोत एक मोठा कांदा, चार ते पाच हिरवी मिरची, पाच सहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं ओलं खोबरं. हे साहित्य घेऊन आज आपण भाजी बनवणार आहोत. तर भाजी थोडीशी कोरडी झाल्यानंतर मी कापून घेतलेली आहे, रफली कापून घेतलेली आहे, बारीक कट केलेली नाही. त्यानंतर आता ही भाजी आपण तव्यावर बनवणार आहोत, कारण अशा प्रकारच्या रानभाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, या तव्यावर बनवल्याने त्याची चव अधिक वाढते आणि त्या टेस्टी होतात, रुचकर लागतात. म्हणून ही भाजी आपण तव्यावरती बनवणार आहोत. फोडणीसाठी एक पळी तेल वापरलेलं आहे. जिरे, लसूण आणि मिरची टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे आणि हा कांदा मस्त आता या तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. दोन एक मिनिट कांदा मस्त आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर मीठ बेताचं टाकायचं आहे. कांद्याच्या फोडणीमध्ये जर आपण मीठ टाकलं तर कांदा लवकर भाजला जातो, म्हणून यामध्ये आता मी मीठ टाकलेलं आहे. तर कधीही तुम्हाला जर पालेभाजी बनवायची असेल आणि मीठ कांद्यामध्ये टाकत असाल तर तुम्ही बेताचं टाका, म्हणजे जास्त टाकू नका, कारण पालेभाजी टाकल्यानंतर ती भाजी कमी होते आणि आपण जर मीठ भाजी बघून टाकलं तर भाजी आपल्याला जास्त दिसते आणि शिजून ती कमी होते, म्हणून मीठ बेताचं टाका. त्यानंतर कांदा मस्त परतून झाल्यानंतर, भाजून झाल्यानंतर यामध्ये भाजी टाका आणि नीट मिक्स करून घ्या.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच रानभाज्या अशा आहेत ज्या आतापर्यंत कोणी बनवलेल्या नाहीत किंवा बनवल्या असतील, खाल्ल्या असतील, परंतु यूट्यूबवर अपलोड केलेल्या नाहीत. तर सर्वप्रथम मी आपल्या चॅनलवरती त्या रानभाज्या घेऊन आलेली आहे. अशीच ही एक रानभाजी आहे जी आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रथमच मी अपलोड करत आहे. तर बघा, झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजी शिजताना पाणी टाकायची गरज नाही, परंतु जर तुम्हाला आवश्यकता वाटलीच तर तुम्ही थोडासा पाण्याचा हपका याच्यावरती मारू शकता. आणि यामधील पान किंवा एखादी काळी आपण हाताने चेक करून बघायची, हाताला नरम वाटली म्हणजे आपली भाजी तयार झाली. त्यानंतर यावरती थोडंसं एक दोन चमचे सुकं खोबरं किसून टाकायचं. खूप हेल्दी आहे आणि टेस्टी आहे. अशी ही रेसिपी मी आपल्यासमोर अपलोड केलेली आहे. यूट्यूबवर सर्वप्रथम ही रेसिपी आलेली आहे. तर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, जेणेकरून अशा प्रकारच्या रेसिपीची माहिती सर्वांना होईल. कारण ह्या रेसिपी अतिशय पौष्टिक असतात, आपल्या आरोग्यासाठी हितकारक असतात. अशाच प्रकारच्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी यापुढे अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. दोन वर्षाच्या आधी आपण पिंपळाच्या कोवळ्या पानाचीही भाजी बनवली होती आणि ती रेसिपी अपलोड केलेली आहे. तर तुम्ही भरभरून प्रतिसाद त्या व्हिडिओला दिलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.